राहूर येथील उपसरपंचाचे सरपंचाच्या विरोधात आमरण उपोषण. सरपंच पदाच्या वादाचा चेंडू पुन्हा एकदा गटविकास अधिकाऱ्यांच्या पालात. राजकीय दबावामुळे सरपंचाला पदभार देण्यात आल्याचा उपसरपंचाचा आरोप. राहूर येथील तत्कालीन सरपंच यांनी पतीला घरकुलाचा लाभ दिल्याच्या तक्रारीनंतर अपात्रतेची कारवाई झाली होती, परंतु सरपंचांनी या प्रकरणाविरोधात अपील करून पुन्हा एकदा पदभार परत मिळवला. या विरोधात उपसरपंच यांनी या कारवाई विरोधात गटविकास अधिकारी पंचायत समिती यांच्या दालनासमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. जोपर्यंत सरपंचाला पदावरून काढण्यात येत नाही आणि त्यांच्यावर कारवाई करण्यात येत नाही तोपर्यंत उपोषण चालू राहणार असल्याचे उपसरपंच यांनी सांगितले आहे. marathi nine news साठी सचिन उबाळे, महागाव.
मी शिवाजी रामचंद्र गोपनवाड, राहूर इथला प्रभारी सरपंच. माझ्याकडे प्रभार असताना बी डी ओ साहेबांनी सहा दहाला रात्रीच्या बारा वाजता अं, जुन्या अपात्र सरपंचाला पत्र देऊन नाही का प्रभार देण्याचे ठरवले आहे. तेरा तारखेला त्यांना मासिक सभा सुद्धा काढलेली आहे. हे आमच्यावर अन्याय आहे. आयुक्त साहेबांना नाही का तेरा आठचा आदेश कायम एकोणतीस दहा पर्यंत ठेवण्याचे सांगले, तरी पण त्या पत्राचं उल्लंघन बी डी ओ साहेब करत आहे. ग्रामसेवक साहेब ऐकत आहे त्यांचं. माझी मागणी आहे सहा दहाचं पत्र त्वरित रद्द करावं आणि सरपंचाला, अपात्र सरपंचाला कारवाई दाखल करावं. पंधरा हजार हे त्वरित मागून घ्यावं, घरकुल घेतलेले त्याने.
मी राहूर येथील नागरिक टिपू शेख. चौक पंचायत समितीची चौकशी अंतर्गत शिवाजी काचेवाड पदाचा दुरुपयोग करून घरकुलचा लाभ घेतला होता. ह्याच पंचायत समिती मार्फत चौकशी झाली, त्याच्यात ते दोषी आढळला. ते त्यांनी पंधरा हजार रुपये उचल घेतले होते. त्याच पंचायत समितीचा अहवाल आहे, त्यानुसार जिल्हाधिकाऱ्यांनी यांना अपात्र घोषित केला. त्यानंतर हे, हे रात्रीच्या बारा वाजता पंचायत समिती ते अपात्र झालेल्या सरपंचांना पदभार दे देतात. विषय असा आहे की त्यांच्याकडून पंधरा हजार वसूल पात्र करण्याऐवजी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याऐवजी त्यांना पदभार करत आहे. हेच मागणी आमची आहे की त्यांच्यावर गुन्हा दाखल करावे व पंधरा हजार वसूल पात्र करावे.
मी राहूरचा दामोदर चापाजी जाधव, माजी सरपंच आहो. सरपंचाच्या विरोधात आमरण उपोषण चालू आहे आणि आमच्या मागण्या सगळ्या मंजूर झाल्याशिवाय आम्ही माघार घेणार नाही हे निश्चित आहे.